नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी शबनम न्यूज.
पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे सौदागरमध्ये सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई संदीप काटे यांच्या संकल्पनेतून व निलेश काटे युवा मंच वतीने आयोजित भव्य दांडिया महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. पिंपळे सौदागरमधील अनेक महिला भगिनी, ग्रामस्थ तसेच सोसायटी धारक यांनी या दांडिया महोत्सवात सहभाग घेऊन अक्षरशः उत्साह भरला. सर्वच वयोगटातील नागरिकांचा या दांडिया महोत्सवाला भरभरून प्रतिसाद मिळाला. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने या दांडिया महोत्सवाला शहरातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. यामध्ये प्रामुख्याने चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप, भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी हजेरी लावली. तसेच या महोत्सवात स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महिला भगिनींना विविध बक्षिसे वितरित करण्यात आली. या महोत्सवाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याने अनिताताई काटे व संदीप काटे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.